श्री स्वामी समर्थ. आपल्या कॅलेंडरमध्ये नक्षत्र असतात आणि ते कोणते नक्षत्र असतात आणि कोणते नक्षत्र शुभ असतात की ज्यावर आपण एखादे काम केल्यावर ते कायम पूर्णत्वास जाईल. तर आपण आज ते नक्षत्र बघूयात. सर्वप्रथम येते भरणी नक्षत्र. हे नावाप्रमाणेच कुठल्याही गोष्टीची भरणी किंवा भरणासाठा करण्यास अत्यंत चांगले आहे. उदाहरणार्थ घरभरणी म्हणजे गृहप्रवेश जर का आपल्याला करायचा असेल तर आपण भरणी नक्षत्रावर करू शकतो. तसेच घरामध्ये धान्य भरणी म्हणजे आपल्याला घरात धान्य काही विकत आणायचे असेल तर आपण ते या नक्षत्रामध्ये करू शकतो. कधीही ते लवकरात लवकर संपत नाही आणि भरपूर दिवस ते टिकते. काही लोक वर्षाचे धान्य एका दिवशी घरात भरून ठेवतात, त्यासाठी हे नक्षत्र खूपच उत्तम आहे. किमान पक्षी जर का आपण दर महिन्याला घरात धान्य भरतो किंवा एखादा किराणा माल भरतो किंवा आपल्या दुकानामध्ये सामान भरतो तेव्हा या नक्षत्रावर जर का आपण ते भरले तर ते धान्य, ते सामान नेहमीपेक्षा 7 ते 8 दिवस जास्त पुरवठ्यास येते, असे अनेकांचे अनुभव आहेत. आता नंतर येते अश्विनी नक्षत्र. या नक्षत्राची देवता अश्विनी कुमार देवांचे वैद्य असल्यामुळे शस्त्रक्रियेसाठी हे नक्षत्र अत्यंत उत्तम आहे. म्हणजे जर का आपल्याला एखादं ऑपरेशन करायचे असेल, आपल्या घरामध्ये जर का कोणाला ऑपरेशन करायचं असेल तर या नक्षत्रावर आपण ते करू शकतो. शस्त्रक्रियेसाठी ते अत्यंत उत्तम नक्षत्र आहे. आश्लेषा नक्षत्र. या नक्षत्रावर महत्त्वाची कामे करू नये, तसेच महत्त्वाच्या व्यक्तींना भेटायलासुद्धा जाऊ नये. काम होत नाही, पुन्हा पुन्हा हेलपाटे घ्यावे लागतात. म्हणून जर का एखादे महत्त्वाचे काम तुम्हाला करायचे असेल तर आपण ते भरणी नक्षत्रावर करू शकतो. अश्लेषा नक्षत्रावर कधीही कोणतेही कामं करू नये. आता ज्येष्ठा नक्षत्र. कोणतीही महत्त्वाची वस्तू खरेदी केल्यास त्या वस्तूमध्ये काही ना काही दोष, बिघाड हा आढळून येतो व त्यामुळे ती वस्तू बदलून आणावी लागते. या नक्षत्रावर खरेदी करण्यासाठी निघाल्यास एकाच वस्तूसाठी किंवा मनाजोगी वस्तू मिळण्यासाठी अनेक दुकाने फिरावे लागतात. त्यामुळे कोणत्याही गोष्टी जर का आपल्याला करायची असेल तर आपण अश्विनी नक्षत्र किंवा भरणी नक्षत्रात करावे आणि आश्लेषा नक्षत्र आणि ज्येष्ठ नक्षत्रावर ते कामं टाळावे. आता हे कुठे लिहिलेलं असतं तर आपल्या कॅलेंडरवर नक्षत्र कोणतं चालू आहे याची संपूर्ण माहिती आपल्या कॅलेंडरवर असते. ते बघूनच, त्या तारखेला बघूनच आपण जे काही कार्य आपल्याला करायचे आहे ते करावे. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.